बरोबर का?
पुढे ये ना आवाज आला पाहिजे.
पुढे याचा फोटो घे पहिला म्हणजे हे होतं ठराव.
विषय क्रमांक तीन. जी मुले आई वडिलांना सांभाळत नाही त्यांना ग्रामपंचायतीकडून योग्य ती कारवाई करावी.
आता काय कारवाई करा तुम्ही?
नाही कुठल्याही हा.
ते वाचून घ्या नंतर त्याच्यावर कारण मग ते मध्ये तुमचा
त्याच्यात सुविधा देता येणार नाही त्यांना म्हणजे हे आता तुम्हीच बोला.
हा, म्हणजे कुठलाही लाभ देता येणार नाही कुठला दाखला देता येणार नाही कुठला काही तसा जर तक्रार अर्ज आई वडिलांचा आला
लाभ देता येणार नाही. तर कुठलाही म्हणजे कागद देता येणार नाही.
हा द्यायचा नाही असा ग्रामसभेत ठराव झाला.
तो कायदा परत तुमच्या कोणा दाखल होईल.
आपल्या
ऐतिहासिक
तुम्ही विचार करा त्याच्यावर
ग्रामपंचायत
ठराव नाही का हो?
अं, सदस्य मंडळी.
पाहिजे ना.
ना का तो विषय मांडायचा का बुवा हे विषय आमच्या ग्रामसभेमध्ये झालेले त्याच्यामुळे मी काय तुम्हाला कागदपत्र वगैरे देणार नाही.
हा बरोबर आहे ना.
तोच विषय घ्यायचा बाकीचा काय नाही.
परत त्याच्यावर चर्चा करून काय
अहो मला काय म्हणायचे माझ्या आई वडिलांनी तक्रार ग्रामपंचायतीमध्ये केली.
म्हणजे
मग मला काय देण्यात येणार नाही ना.
नाही नाही ग्रामसभेत झाला ना तो.
आई वडील कायला येतील आता?
आता माझी नाही येणार पण.
आम्ही आता आहे ना त्याच्या आम्ही सगळ्या महिलांनी सह्या केलेल्या आहेत.
तो तर मासिक विषय आहे.
पुरुषांच्या सह्या आम्ही त्या हाती घेतल्या नाही सगळ्या महिलांच्या पन्नास महिलांच्या सह्या
हो मॅडम त्याची पडताळणी परत तुमच्या मासिक सभेत घ्या मग मग निर्णय घ्या तुम्ही मासिक सभेत.
हा आता ग्रामसभेचा विषय वाचायचा
शरद ऐका ना. आता ग्रामसभेत जो निर्णय झालाय तो मासिक सभेत बदलायला अधिकार नाही
नाही नाही नाही बदल नाही फक्त फक्त आता हा निर्णय तुम्ही देऊन टाका तो
फायनल हा म्हणजे आपण तसा ग्रामसभेमध्ये ना ती बातमी युट्यूबला देऊन हा.
अ, चांगलेच आहे ना पण हे.
पण परत
हे चांगलंच आहे ना काय मग
चांगलं आहे ना उलट चांगलं आहे.
नाही नाही हा जो विषय झालाय ना हा आपलं पूर्ण ग्रामपंचायतचाच ठराव राहणार याच्यावरती.
याच्यामध्ये करायला अडचण आहे का?
आणि ग्रामपंचायत हे ठराव द्यायचं का नाही द्यायचं त्या मुलाला ते आई वडील प्रत्यक्ष येतील ग्रामपंचायत मध्ये त्यांनी जर म्हटलं द्या तरच देण्यात येईल. नाही तर देता येणार नाही.
हा तक्रार जर आधी आली आणि त्याने आपल्याला म्हटलं का बा मला का देत नाही तर तुझ्या आई वडिलांची तक्रार आहे तू त्यांना घेऊन येऊन घेऊन जा.
हा बरोबर. हा. हा.
हं.
हा, असं काय
हा.
आता आहे ना हे असं
हा.
तो आता पहिला नव्हता का आता आता तो मला जीव लावतो दे त्याला असं देईल ना.
हे ठराव आहेत ना असं ठराव आम्ही जळवंडीत पण दिला केवाडीत पण दिला
बोधक सूचक घ्या.
आणि अजून पुढचा विषय आहे का?
हा.
हे बघा ग्रुप ग्रामपंचायत अ, चावंडचा ठराव असा झाला भाऊसाहेब की बाबा जे अ, मुलं आई वडिलांना सांभाळणार नाही त्यांना कुठलाही ग्रामपंचायतीचा लाभ अथवा कुठलाही दाखला देण्यात येणार नाही. हा ठराव सर्वानुमते संमत झाला सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये.
बरोबर.
बरोबर ना?
हम्म.